ते मी घेतले आहे 10-12 मिरच्या, हिरवी मिरची. त्या मी चांगलं थोडं तेल टाकून खरपूस भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला आता मी इथे घेतलेले 10-12 बोंबीलचे तुकडे. ते बोंबीलचे तुकडे पण आपण थोडंसं लालसर लालसर भाजून घ्यायचे आहे, भाजून घ्यायचे, परतून घ्यायचे, न तेल टाकता परतून घ्यायचे आहे. ते परतवले आपण आता गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर आपण घेतली आहे कोथिंबीर. सगळं साहित्य असं जोडून घ्यायचं आहे. आपण आता घेतलेले आता आपण घेतलेले आहे अर्धी वाटी लसूण. आता आपण हे मिरच्या तुम्हाला वाटल्या गावरानी याच्यात खलबत्त्यात कुटून घ्या. तुम्हाला आवडेल तर तुम्ही मिक्सरला ठेचा करून घ्या. बोंबील बोल तसं मिक्सरला करा किंवा खलबत्त्यात काढा. हे बघा, असं करून घ्या. ते झालं का तुमच्या आवडीनुसार तुम्ही करा. मी तुम्हाला सोपी पद्धत सांगितलेली आहे. हे बघा, परत घ्यायचे 2 कांदे. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. त्याच्यावर कढई ठेवलेली आहे. आता एक पळी तेल आपल्याला टाकायचं आहे. एक पळी तेल टाकलं झालं आपल्याला बोंबील थोडे मंद गॅसावर परतून घ्यायचे आहे. चांगले खरपूस लाल कलर येतो तोपर्यंत आपल्याला हे बोंबील आपल्याला तेलात परतून घ्यायचे आहे. आता आपले बोंबील परतून झालेले आहे. आपण आता एका डिशमध्ये ते काढून घ्यायचे आहे. आता परत आपल्याला 3 पळ्या तेल टाकायचं आहे. मी 3 टाकलेले आहे, तुम्हाला जास्त लागले जास्त टाका. आता मी तिच्यात जिरं टाकलेलं आहे. जिरं टाकते, एक चमचा जिरं टाकायचं आहे. तिच्यात आपल्याला हे 4 कांदे मी कट करून घेते, कट केलेले आहे. ते कांदे आपल्याला तेलात टाकायचे आहे. ते आपल्याला गुलाबी कलर येतो तोपर्यंत परतून घ्यायचे आहे. कांदा लाल होतो तोपर्यंत आपल्याला कोथिंबीर कट करून घ्यायची आहे. आपल्याला एक वाटी कोथिंबीर घ्यायची आहे.
आपला कांदा आहे, आपला हा गुलाबी कलरचा झालेला आहे. आता आपल्याला मी मिरची, लसूण हा ठेचा मी मिक्सरला तळा भरडा फिरून घेतलेला आहे, तो आपल्याला या तेलामध्ये टाकायचा आहे. आता हा ठेचा आपल्याला चांगला चांगला परतून घ्यायचा आहे, तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. हा ठेचा आपल्याला चांगला तेलात परतून घ्यायचा आहे. थोडंसं मंद गॅसमध्ये परतून घ्यायचा आहे. तो जळणार नाही की करपणार नाही. गॅसची फ्लेम अशी कमी जास्त करत राहायचं. यात आपण आता एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, ती आपण तिच्या ठेच्यात टाकून घ्यायची आहे. परत आपल्याला ती परतून घ्यायची आहे. आता आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. आपल्या आवडीनुसार आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम थोडी वाढवायची आहे. आता आपल्याला ते आपण तळलेले बोंबील आपल्याला त्याच्यात आता टाकून घ्यायचे आहे. हे बघा, आपला ठेचा तयार झालेला आहे. आता बघा, खाऊन बघा, एकदा खाऊन बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you. आता आपला हा बोंबीलचा ठेचा तयार झालेला आहे. आता आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.